योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत परमपूज्य पिठले महाराज, तेजोनिधी सद्गुरू मोरे दादा, अखिल गुरुकुल पीठाचे शिल्पकार, सर्व सेवेकरांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन करून खूप सुंदर मंगलमय वातावरणामध्ये कोपरगाव निवारा केंद्र इथं महाराजांच्या समोर आपण आरती करून एक सत्संग करत आहोत. दीदी म्हणाली मार्गदर्शन, मला मार्गदर्शन पेक्षा मी एक सेवेला उभा आहे असं मी म्हणेल, कारण की इथं बसलेले माझ्यापेक्षाही खूप अनुभवी सेवेकरी आहेत, काही नवीनही असतील, परंतु आज स्वामी मार्ग आपल्याला समजून घेत असताना ही कोपरगाव भूमी ही एक संतांची भूमी आहे. इथंच गोदाकाठ आपण उत्तर तीरावर आहोत. त्याचबरोबर ऐतिहासिक शुक्राचार्यांचं मंदिर, महाराजांचाही इथं आपल्याला सहवास परमपूज्य गुरुमाऊलींनी मार्गदर्शनात सांगितलं होतं का गोदाकाठला महाराजांचा काहीतरी उल्लेख आपला तिथं आहे. म्हणून पूर्वपुण्य होते गाठी, म्हणूनही घडल्या या गोष्टी, झाली स्वामी भेटी परमभाग्यतयांचे. म्हणून आज आपण इथं बसलेला प्रत्येक जण खूप खूप भाग्यवान आहोत, कारण की म्हटलं जातं ह्या 84 कोटी योनीमधून मनुष्य देह मिळणं हे खूप भाग्याचं आहे. आपल्या प्रारब्धाप्रमाणे, संचिताप्रमाणे आणि क्रियमान कर्मानुसार आपण हे जीवन जगत आहोत. मग काहींच्या जीवनामध्ये खूप सुख आहे, काहींच्या जीवनामध्ये दुःख आहे, परंतु असं कधीच नाही आहे का सगळं सुखी झाला आणि कायमच दुःखी आहे. कारण की जिवंत माणसाचा ECG जर आपण काढला तर तो असा येतो, बरोबर? म्हणजे सुख दुःख असल्याशिवाय जीवनाला मजाच नाही. जसं ऊन सावली, त्यामुळे पाऊस येणार. मग आज आपल्याला इथं आपण का आरती करतो आहे, सप्ताहात भाग घेतो आहे, हा थोडासा जर मनाला आपल्याला प्रश्न विचारला, महाराजांच्या प्रार्थनेमध्ये आपण म्हणतो, कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. मग महाराजांना आपण विनंती करतो, करीमज ऐसा निर्भय निश्चल सम सकला पाहू. मग सुख दुःखांच्या पलीकडेही आपली बुद्धी गेली पाहिजे.
चांगल्या वाईटाच्या पलीकडेही आपली बुद्धी गेली पाहिजे, कारण की आज आपली जीवन जगत असताना आपल्याला जीवनामध्ये 100 गोष्टी चांगल्या मिळालेल्या असतात, परंतु एखादी गोष्ट जर नाही मिळाली तर आपण त्या नाहीकडे जास्त लक्ष देतो, त्या 100 चांगल्या गोष्टी मिळालेल्याकडे लक्ष देत नाही. म्हणून पाठीमागे करोना काळ गेला, खूप आपल्याला त्यात बघायला मिळाले, परंतु एवढ्या याच्यामधून आपण जिवंत आहोत हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं भाग्य आहे. म्हणून आरतीमध्ये आपण म्हणतो, निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ. निशी म्हणजे रात्र, दिन म्हणजे दिवस. मग रात्रंदिवस हा श्वासोच्छवास, हा प्राणवायू आपल्याला जे पुरवताय ते परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. मग निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ. मग आपण तरी पण महाराजांना अनेक गोष्टी मागतच असतो, हरकत नाही, लहान बाळ असतं आपल्या आईकडेच मागणार आहे. तसं आपले महाराज हे आपली सगळे आहेत, परब्रह्म आहे, आपले आई आहे, मित्र आहे, सगळे आहे, मित्र म्हणा जे काही म्हणायचं सगळे नाते महाराजांना आपण लावू शकतो. जसं भगवान कृष्णांचा जो अवतार झाला, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. म्हणजे ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, नास्तिकता वाढली जाते, अधर्म वाढला जातो, त्यावेळेस चांगल्या लोकांचं संरक्षण करण्याकरता, चांगल्या लोकांमध्ये शक्ती वाढविण्याकरता हे परब्रह्म वेगवेगळ्या आविष्कारात हे काम करत असतात. मग राम असतील, दशावतार असतील, महाराजांचा हा आपल्याला बुद्धीला समजणार नाही असा अवतार म्हणजे म्हटलं जातं कलियुगाचे चालक पालक मालक हे गुरु दत्तात्रय आहेत. कारण की आज जर आपण भारतात बघितलं तर दगड फेकला तिकडं मंदिर आहे, हजारो संप्रदाय आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. त्यातला आपला स्वामी मार्ग, मग काही जण म्हणतात अक्कलकोट स्वामी मार्ग आणि दिंडोरी प्रणित स्वामी मार्ग यात काही फरक आहे का? फरक समजून घेतला पाहिजे, नेमकं काय आहे. तर आपल्या केंद्राच्या पद्धतीने आपण जर प्रस्तावना जरी प्रत्येक ग्रंथाची जर आपण वाचली तर त्याच्यात आपल्याला व्यवस्थित सांगितलेलं आहे. भगवान विष्णूंचे अनेक आविष्कार झाले, मग बऱ्याच अवतारांमध्ये परमेश्वरांनी दैत्यांचा संहार केलेला आहे, शस्त्र घेऊन मारलेलं आहे दैत्यांना. मग रामांनी रावणाला मारलेलं असेल, कृष्णाने कंसाला मारलेलं असेल, परंतु ज्यावेळेस दत्तात्रय अवतारात आपण संप्रदायांचा अभ्यास करतो त्यामध्ये कोणालाही वध केलेला नाहीये. जसं भगवान कृष्णांनी हाती शस्त्र धरलं नव्हतं, परंतु युक्तीच्या गोष्टी सांगून धर्माचं रक्षण करण्याचं काम जसं कृष्णांनी केलं होतं, तसंच हा दत्तात्रयांचा तिसरा आविष्कार म्हणजे स्वामी महाराज. प्रथम आविष्कार श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, नंतर परत महाराज. 1149 पंजाब प्रांतामध्ये छेलीखेडे गावातून एक बाल मूर्ती धरणी दुभांगून बाहेर आली आणि तिथून महाराजांचं कार्य सुरू झालं. आता काय होतं, ऐतिहासिक अर्थ आणि आध्यात्मिक अर्थ हा थोडा आपण समजून घेतला पाहिजे. जसं आपण गुरु दत्तात्रय दत्त जयंतीला आपण गुरुचरित्र उत्सव साजरा करतो, त्यावेळेस चौथ्या अध्यायामध्ये दत्त महाराजांचा जन्म कसा झाला हा उल्लेख त्याच्यामध्ये येतो. त्याच्यामध्ये दत्तात्रयांची आई कोण? हा कधी कधी मी विसरत राहतो म्हणून विचारून घेतलं. अनुसुया म्हणजे अनु म्हणजे छोटा, सुईच्या टोकावरचाही भाग, तिच्या हृदयामध्ये कोणाबद्दलही असूया नाही अशी ती अनुसूया. म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये अनुसूया सारखी वृत्ती असेल तिथं दत्त जन्म घडत असतो. ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल. म्हणून यवने पुशिले स्वामी कहा आहे अक्कलकोटी पहारे, थोडं आपण समजून घेतलं पाहिजे. विज्ञान आणि अध्यात्म हे दोन्ही नाण्याच्या एक बाजू आहे. विज्ञान जिथं संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. म्हणून गुरु दत्तात्रयांचा जन्म कसा झाला, अनुसूयाच्या पोटी त्या तिन्ही देवता ज्या हे विश्व चालवतात, ब्रह्मा विष्णू महेश, त्यांना बालक व्हावं लागलं त्या मातेसमोर. मग ती आदिमाया शक्ती असेल, आज आपण उद्या त्याचा याग करणारच आहोत. म्हणून हे आपल्याला थोडं समजून घेत असताना मग आपल्या मार्गाची जी स्थापना झाली ती ब्रह्मदूत पिटले महाराजांनी केली. त्यांनी गायत्री मंत्राची तपश्चर्या 36 वर्ष केली होती, त्यामुळे त्यांची बाह्यदृष्टी गेली होती. त्या तेजामुळे त्यांना अंतर्दृष्टी प्राप्त झालेली होती आणि त्या तेजातून स्वामी महाराजांनी त्यांच्याकडं ह्या मार्गाची जबाबदारी दिलेली होती. मग महाराज असताना साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, असे अनेक संत महाराजांनी घडवले. म्हणजे आज जर अक्कलकोट स्वामी महाराजांच्या नावाने जवळपास 40 ब्रँचेस चालू आहे, त्यातला दिंडोरी प्रणित एक मार्ग आहे.
एवढी मार्ग, मग अग्निहोत्र असेल, असे बरेच स्वामी महाराजांची मार्ग ही चालू आहे. मग दिंडोरीला मोरेदादा ज्यावेळेस ब्रह्मीभूत परमपूज्य पिटले महाराजांची भेट झाली आणि मग दादांकडं 1974ला पिटले महाराजांचं महानिर्वाण झाल्यानंतर मोरेदादांनी हे कार्याला सुरुवात केली. तर सुरुवातीचा काळ जरा खडतर होता. थोडं प्रश्न उत्तर आपल्या मार्गामध्ये हा सगळ्यात आत्मा मानलेला आहे, कारण की आज देवांच्या सेवेपेक्षा मानवाची सेवा करणं हे फार गरजेचं आहे. मग मोरेदादा म्हणायचे, आलेला दुःखीत हा रडत आला केंद्रात तर तो हसत जावा. अशा पद्धतीने मोरेदादांचं तत्व ते म्हणायचे, प्रश्न उत्तर ही माझी स्नानसंध्या आहे. म्हणून आपल्या मार्गामध्ये प्रश्न उत्तर हा विभाग सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. मग आता प्रश्न उत्तर करत असताना आणि समजून घेत असताना हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याच वेळा बऱ्याच केंद्रांवर असं होतं का प्रश्न उत्तर कागदावर लिहिले जातात, प्रश्नोत्तर लिहून दिले जातात, परंतु ते समजून व्यवस्थित घेतले जात नाही. मग अर्थाचा अर्थ अनर्थ आणि भागवताच्या चिंध्या अशा प्रमाणे ते आपल्याला व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. मग आज जर आपल्याला प्रश्न उत्तर आणि प्रश्नांचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुखकर होण्यासाठी, मग आता बरेच जण म्हणजे बऱ्याच वेळा जुन्या सेवेकऱ्यांशी ज्यावेळेस संवाद होतो तर ते म्हणतात, आम्ही ज्यावेळेस नवीन केंद्रात आलो तर आम्हाला असा अनुभव आला, तसा अनुभव आला. म्हणजे नवीन माणसाला पटकन अनुभव येतो आणि जसा तो जुना होतो मग काही प्रश्न त्याला अजूनही सुटत नाही. मग नेमकं काय आहे? तर अशी एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा शिवाजी महाराज लहान असताना जिजाऊंसोबत आपल्या मामाच्या गावी गेले. सुट्ट्या असतात, आता बाळगोपाल इथं खेळतायत. पूर्वी मामाच्या गावाला सुट्टीला जायचे, आता जाता का नाही काय प्रश्नचिन्हचे, कारण की आता सुट्ट्या, शाळा, मोबाईल, थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण वेगळ्या दिशेला जायला लागलो. म्हणून आपण इथं श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र इथं ठेवत असतो. मग शिवाजी महाराज आणि जिजाऊ ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या मामाच्या गावी गेले, तिथं गेल्यानंतर एक घोड्याचा तबेला होता आणि तिथं एक पांढरा शुभ्र घोडा होता. शिवाजी राजे लहान होते. शिवाजी महाराजांना त्या घोड्यावर बसण्याची इच्छा झाली आणि ते जिजाऊंना म्हणतायत, आई मला या घोड्याची स्वारी करायची आहे. जिजाऊ म्हणतायत, राजे अजून तुम्ही लहान आहात, ज्यावेळेस तुम्ही मोठे होशाल त्यावेळेस या घोड्याची स्वारी करा. परंतु जसं स्त्री हट्ट आणि बाल हट्ट असतो, म्हटलं जातं हट्टाचे प्रकार, त्याच्यातला स्त्री हट्ट आणि बाल हट्ट हा महत्त्वाचा असतो. तसं मग जिजाऊंनी शिवाजी महाराजांना थोडासा प्रयत्न केला नकार देण्याचा, परंतु त्या बाळ हट्टासमोर जिजाऊ हतबल झाल्या आणि त्यांनी त्या घोडेस्वारकडं ती जबाबदारी दिली, याला घोड्याची स्वारी बसून त्याला चक्कर मारावं. तो म्हणे घोडा जरा अवघड आहे, राजे लहान आहे, थोडंसं हे होऊ शकतं. ते म्हणे काय हरकत नाही, कारण की जिजाऊ या स्वराज्याच्यासाठी त्यांनी संकल्प घेतलेला होता. आपल्याला गर्भसंस्कार शिकवले जातात. ज्यावेळेस गर्भात शिवाजी महाराज होते त्यावेळेस जिजाऊ आपल्या पोटावर हात ठेवून तिथंच संवाद शिवाजी महाराजांबरोबर करायच्या. त्यांना तिथंच अहो राजे या संवाद त्यांचा असायचा आणि तुम्हाला पुढे येऊन काय करायचं आहे हे गर्भातच त्यांनी आदेश दिलेले होते. त्यांना डोहाळे त्या पद्धतीने भागवत ग्रंथ असेल, गुरुचरित्र, रामायण, महाभारत हे जिजाऊ अभ्यासपूर्वक वाचायच्या, फक्त पारायण नव्हत्या करत. म्हणून अफजल खानाचा वध करताना जसं नरसिंहाचं पोट फाडलं तसं अफजल खानाला वाघनख्यांनी शिवाजी महाराजांनी मारलं. हे आपल्याला जिजाऊ महाराजांकडून शिकावं लागणार आहे. म्हणून स्त्री हट्ट आपल्याला धरायचा आहे, परंतु कोणत्या संस्कारांचा आपल्याला धरायचा आहे ते आपण अभ्यास करावा त्यावर. तर त्या घोड्याला मग शिवाजी महाराज गेले, त्या घोड्यावर बसणार, लगाम हातात पकडली, पण तो घोडा, त्या घोड्याने जरा उडी मारली आणि शिवाजी महाराज 14-15 फूट वर उडाले आणि खाली पडले. राजे लहान होते, त्यांच्या पायाला गुडघ्याला रक्तबंबाळ झाले. आता आपल्या एखादा बाळ काटा भरला तरी आपण धस्स होतो आणि पटकन त्याला उचलतो, पण जिजाऊ जागच्या सुद्धा हल्ल्या नाही. त्यांनी बघितलं आणि त्या तशाच उभ्या राहिल्या. शिवाजी महाराज बघतायत माझ्या पायाला एवढं रक्त येते तरी आई हलत नाहीये. मग शिवाजी महाराज लंगडत लंगडत गेले आणि जिजाऊंच्या पायाला कवटाळून मिठी मारली आणि जिजाऊंना ते म्हणतायत, आई किती निष्ठुर आहेस ग तू. त्यावेळेस जिजाऊंच्या डोळ्यात पाणी आलं, परंतु त्यांनी ते दाखवलं सुद्धा नाही. शिवाजी महाराजांना बाजूला केलं आणि तिथं जिजाऊ म्हणतायत, राजे वाघीण ज्यावेळेस व्याली जाते, वाघीण ज्यावेळेस व्याली जाते ती आपल्या पिलांना जन्म देऊन लांब जाऊन उभी राहते आणि जे पिल्लू तिच्या जवळ येतं त्यालाच ती स्तनपान करते आणि जे पिल्लू मधीच थांबतं त्याच्याजवळ ती वाघीण जाते आणि डरकाळी फोडते, माझ्या पोटी जर जन्म घेतला असेल तर तिथपर्यंत चालत ये, तरच मी तुला स्तनपान करेल. प्रसंग बघा, मुलाला रक्त तरी जिजाऊ ते संस्कार शिकवत आहे. म्हणून पुढचा इतिहास आपल्याला शिवाजी महाराजांचा माहिती आहे. म्हणजे आज जर आपली मंदिरं टिकलेली असतील, आपण आज तुळशी वृंदावन लावत असू, ते शिवाजी महाराजांमुळं. म्हणून हे संस्कार हे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना दिले. मग आज आपल्याला माझा विषय होता प्रश्न उत्तरे. मग तिथं आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो, मी जीवनात एवढं चांगले वागते, मी कोणाचं वाईट करत नाही आणि माझ्याच वाट्याला ही दुःख का?
तर महाराजांना सुद्धा आपल्याला तसं तयार करायचं आहे. म्हणून आपल्याला दुःख जीवनात जर आले तर समजा का गुरुतत्व आपल्या जीवनामध्ये काम करत आहे. कारण की एखादं दुःख खूप मोठं असतं, त्याऐवजी आपल्याला छोटंसं दुःख येऊन जातं आणि पुढची मोठे दुःख वाचले जातात. ज्याचं नामस्मरण चालू आहे, आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सांगतो. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, त्याने सर्वार्थ पाविजे. हे नामस्मरण ज्याचं श्वासाबरोबर चालू जर असेल, कारण की आपल्याला 5-10 हजारांची जर एखाद्याने मदत केली, आपण 10 वर्ष 15 वर्ष त्याचं नाव घेतो, परंतु हा श्वास ज्याचा जो आपल्याला चालवतो आहे त्याचं नाव आपण किती वेळ घ्यायला पाहिजे, तर त्या श्वासाचा आपण क्षणोक्षणी कृतज्ञ भाव व्यक्त केला पाहिजे. म्हणून नामस्मरण आपल्या अध्यात्मामध्ये फार महत्त्वाचं सांगितलं जातं. म्हणून कमीत कमी नित्यसेवा आपल्याला सांगितलेली आहे, किमान 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आपण करावा. मग तो जप करत असताना त्या श्वासाबरोबर ज्यावेळेस आपण करतो, मला खूप छान वाटलं मगाशी, कारण की बऱ्याच केंद्रांवरती सेवा होत्या, परंतु आज ध्यान फार कमी होतं.